Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
काय न करता म्हणजे पंधरा दिवसाला जरी एक ड्रम सोडला तरी साईज चांगली आहे. निमकरंज थ्रिप्स म्हणा किंवा मावा तुडतुडी ह्याच्यावर एक पण छट्टा दिसणार नाही की ते तुम्हाला थ्रिप्सचा किंवा माव्याचा. एकच रंगारी फक्त आपण सोडलेले, पण तीन ते चार दिवस झाले, तीन ते चार दिवसात जवळपास साठ ते सत्तर टक्के कलर आले. आता रिझल्ट पाहिजे झालं तर रामा ॲग्रोटेकचे रिझल्ट खूप छान आहे. मी गेल्या वर्षी रामा ॲग्रोटेकचा रिझल्ट आल्यामुळेच यावर्षी सुद्धा आम्ही पूर्ण हा प्लॉट जो आहे तो पूर्ण रामा ॲग्रोटेकवर आला. केमिकलचा रिझल्ट लवकर दिसतोय पण तो खूप घातक आहे शरीराला.
नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, मी राम मी राम ॲग्रोटेकचा प्रतिनिधी, राम ॲग्रोटेकचे मल्हार एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण आलेलो आहे कन्हेरगाव येथे प्रगतशील डाळिंब बागायतदार अ, लक्ष्मण शिंदे यांचे प- वन ओळख करून घेऊया.
नमस्कार, मी लक्ष्मण नागेश शिंदे, राहणार कन्हेरगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नमस्कार, मी श्रीराम नागेश शिंदे, राहणार टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
नमस्कार.
नमस्कार.
तुमचे डाळिंबी झाड किती आहेत?
आपले डाळिंबीचे झाडं पाचशे झाडं आहेत.
पाचशे झाडे. तर अ, पाचशे झाडांना तुम्ही राम ॲग्रोटेकचं काय काय सोडलं ते?
पाचशे झाडांना आपण सुरुवातीला सगळं प्रथम म्हणजे एकोणतीस नोव्हेंबरचं आपलं पहिलं पाणी आहे.
हम्म.
त्यावेळेस आपण सृष्टी खालून आणि सृष्टी आणि समृद्धी एक एक ड्रम सोडला होता सुरुवातीला.
हम्म. हम्म.
त्यानंतर वरनं स्प्रे घेतला होता तो याचा वर सेटिंगसाठी मॅजिक फ्लावर आणि स्टीम स्टीम ग्रोचा स्प्रे घेतला.
सेटिंगसाठी खालून ड्रीपमधून
ड्रिपमधून आपलं कंटिन्युअस बायोसमृद्धी आणि बायोसमृद्धी चालू
चालू. तर अ, ते सोडल्यापासून तुम्हाला रिझल्ट काय लागला?
ती सोडल्यापासून साईज आणि डाळिंबीतलं म्हणजे कळी सेटिंगला पण चांगला फरक पडला आणि डाळिंबीला ह्याला पण फरक पडला साईजला. काय न करता म्हणजे पंधरा दिवसाला जरी एक ड्रम सोडला तरी साईज चांगली येते.
निमकरंज वापरल्यापासून
निमकरंज थ्रिप्स म्हणा किंवा मावा तुडतुडे ह्याच्यावर एक पण चट्टा दिसणार नाही की जे तुम्हाला थ्रिप्सचा किंवा माव्याचा. त्यामुळं साईज पण चांगली आणि डाळिंबीला क्वालिटी पण चांगली आणि चमक पण चांगली.
चमक. तर तुम्ही आता शेवट सृष्टीने जे रंगारी वापरले त्यामुळे कलर फिलिंग चमक
कलरला आणि ह्याला आतमध्ये जे डाळिंब आता सध्या बघताय, सध्याच्या वातावरणात यावर्षी टेम्परेचर जास्त असल्यामुळं डाळिंबीला कलर भरलेला नव्हता, पण तरी सुद्धा कलर आपल्याला बऱ्यापैकी कलर मिळालाय एकाच ह्याच्यात रंगारीमध्ये. एकच रंगारी फक्त आपण सोडलेली होती, ते पण तीन ते चार दिवस झाले. तीन ते चार दिवसात जवळपास साठ ते सत्तर टक्के कलर आलेला आहे.
कलर. तर तुमचा एक हार्वेस्टिंग झाले, एक तोडा झाला, तर किती झाला आणि काय रेट भेटला?
आपलं पहिलं हार्वेस्टिंग झालेलं आहे जवळपास दीड टनाच्या, त्याला आपल्याला एकशे दहा रुपये रेट मिळालेला आहे. शंभर प्लसला एकशे दहा रुपये रेट मिळालेला
Rama Agrotechचं हे तुमच्या हातात रंगारी प्रॉडक्ट आहे, कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत?
आहे. कलरसाठी खूप छान आहे आणि ह्याचे रिझल्ट तिसऱ्या ते चौथ्या दिवशी आपल्याला रिझल्ट चांगला बऱ्यापैकी दिसून येतो सोडलेला.
हां,
एवढ्या कमी स्वस्तात आणि कमी किमतीत असणारा असा एकमेव प्रॉडक्ट म्हणजे रंगारी. ह्याचा रिझल्ट खूप छान आलेला आहे.
कलर शायनिंग वगैरे.
कलर शायनिंगसाठी खूप छान आला.
हे काय की नाती आणि माती टिकून ठेवायचं काम आहे. आता तुम्ही दोघी दोघं पण बंधू ह्या प्लॉटवरती म्हणजे काम करताय, तर तुमचा अनुभव काय आहे शेतीमध्ये काम करतानाचा?
बरोबर. शेतीमध्ये काम करताना अनुभव असा आहे की सध्या रासायनिक शेतीमुळं अनेक गोष्टी व्हायला लागल्या, जसं की माणसांना अनेक रोगाचे बळी पडायला लागलेत. पण आता सध्या आता गरज आहे की सध्या कुठंतरी सेंद्रिय शेती करण्याची, जैविक शेती करायची आणि मातीत घटक टिकून ठेवायचे. त्यामुळं Rama Agrotechने खूप चांगलं काम केलंय, चांगला रिझल्ट येतोय त्याचा आणि औषधं पण स्वस्तात आहेत त्यांची, सगळ्यात महत्त्वाचं. आणि दुसरी गोष्ट की जैविक आहेत. आज शरीराला गरज आहे जैविकची, किंवा आता पाहतोय आपण की सध्या काय अवस्था आहे, म्हणजे काय अवस्था होत चालली पुढे आणि काय अवस्था होणार आहे, जी की कीटकनाशक आहेत अजून किंवा काय गोष्टी खालनं खत सोडतोय आपण, त्याचे अजून भविष्यकाळात खूप डेंजर आणि भयानक परिणाम व्हायला लागले शरीरासाठी. तर त्याच्याकडे न वळता जास्तीत जास्त लोकांनी जैविक शेतीकडे वळावं. आणि जैविक शेती म्हणण्यापेक्षा ठीक आहे जैविक शेती, पण त्यासाठी मी सजेशन करतो की Rama Agrotech हे चांगलं प्रॉडक्ट आहे जैविकमध्ये. त्या बाबतीत आम्हाला आवडलं की Rama Agrotechचं प्रॉडक्ट चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे, नंतर प्रतिनिधी चांगले आहेत, सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा सल्ला म्हणा किंवा काय गोष्टी वारंवार ज्यावेळेस कधीही फोन करू आपण वेळेवर मार्गदर्शन करतात, व्यवस्थित सांगतात.
हे Rama Agrotech करणं आम्हाला चांगलं मिळालं अनुभव.
तुमचा काय एकंदरीत अनुभव आहे आता म्हणजे ह्याच्यामध्ये?
एकंदरीत अनुभव म्हणजे यांची सेवा चांगली आहे. अं, म्हणजे दर आठवड्याला ते त्यांची ते येऊन पाहणी करून जातात. आपण शेतात असो नाही तर नसो, त्यांची ते येऊन सगळे सल्ले देऊन जातात.
हां, तर फवारणीमध्ये निम निमकरंज वगैरे तुम्ही फवारला असेल, त्याचा काय अनुभव आहे तुम्हाला निमकरंजचा डाळिंबमध्ये?
निमकरंजमध्ये त्यामध्ये डाग हा असं दिसत नाही कुठेच.
हां,
अं, तेलकट हे दिसत नाही.
बागेवरती तुमच्या असा प्रादुर्भाव काय झाला का? तुम्ही Rama Agrotechची जैविक उत्पादने वापरायला सुरुवात केली, त्याच्यानंतर बागेत असं काय दिसलं का तुम्हाला?
नाही नाही असं काहीच दिसलेलं नाहीये. जैविक उत्पादन केल्यापासून म्हणजे जे जो जेव्हापासून प्रोडक्ट आपण वापरायला चालू केला तेव्हापासून थ्रिप्स म्हणा किंवा काय गोष्टी, आता शेजारच्यात बऱ्याच अशा बागा आहेत, तेल्या आहे, डांबरे आहे, चट्टा आहे, पण आपली बाग आता पाहताय तुम्ही म्हणजे झाकलेलं नाहीये, काय नाहीये, तरी सुद्धा काही सुद्धा म्हणजे आपल्याला जाणवलेलं नाहीये.
तेला डांबऱ्या भरपूर आलेला आहे. शेजारच्याच बाग, चिनूच्याच बाग आहे.
डांबऱ्या म्हणा किंवा तेल्या म्हणा किंवा काय, ह्याचा कशाचाच परि- परिणाम झालेला नाही आणि क्वालिटी चांगली निघाली.
दुसरे डाळिंब बागायतदार आहेत, त्यांना तुम्ही काय सिलेक्शन देता, कुठलं प्रोडक्ट वापरावं, रिझल्ट?
आता रिझल्ट पाहिजे झालं तर Rama Agrotechचे रिझल्ट खूप छान आहे आणि अं, कमी खर्चात चांगलं उत्पन्न आणि चांगलं हे मिळतं Rama Agrotechच्या प्रॉडक्ट प्रोडक्टमुळे. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मला असं वाटतं की अं, रासायनिक शेतीकडे न जाता जैविक शेतीकडे वळावं आणि सध्या काळाची गरज आहे जैविक शेतीमध्ये.
तुम्ही रिझल्ट घेऊन बोलताय का रिझल्ट न न
नाही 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 रिझल्ट घेत घेऊनच बोलतोय, कारण आज हे दुसरं वर्ष आहे आमचं की पहिल्या वर्षापासून आम्ही अं, Rama Agrotechच करतो. असं नाहीये की ह्या वर्षीच केलंय, प्रत्येक वर्षी आम्ही गेल्या वर्षी Rama Agrotechचा रिझल्ट आल्यामुळेच या वर्षी सुद्धा आम्ही र- पूर्ण हा प्लॉट जो आहे तो पूर्ण Rama Agrotechवर आला, एकही बाहेरला आम्ही वापरलेला नाहीये. मला वाटत असेल की बाबा अं, काय अडचण आहे किंवा काय, ते स्वतः या प्लॉटमध्ये व्हिजिट करू शकतात, बघू शकता यांनी शाय साईज काय आलेली आहे, शायनिंग काय आहे मालाला किंवा झाडावर काळोखी काय आहे, हे स्वतः येऊन बघू शकतायत ते सुद्धा शेतकरी. की असं नाहीये की आपण बोलतोय रिझल्ट नाहीये, पण खूप रिझल्ट आहेत Rama Agrotechचे, खूप चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आलेले आहेत आप- शेतकऱ्यांना. आता ही जर साईज,
म्हणजे
हां
ह्याची साईज साडेचारशेच्या पुढं असेल सध्या.
तुम्ही साईजसाठी काय वापरले?
साईजसाठी सृष्टी वापरलेला आहे.
हां, कुठलं ते सृष्टी?
बायो
हो बायोसृष्टी वापरलेलं आहे साईज,
बाय.
सृष्टी.
बायोसृष्टी आणि रूट मॅजिक.
रूट मॅजिक बायोसृष्टी पंधरा दिवसातून एक ड्रम कंटिन्यू सोडत होतो आम्ही.
हां, किती माल निघेल काय वाटतं काय?
अपेक्षित माल आहे यावर्षी सरासरी साठ टनाच्या आसपास माल निघेल, पाचशे झाडावर साठ टनाच्या आसपास माल निघेल.
सात. हां, सात. हां
आणि साठ साठ टन म्हणजे आता हा माल आहे, नंतर नवीन जे सेटिंग झालेलं आहे तो वेगळाच आहे सध्या सेटिंगचा.
हां डब हां.
हो, तो तीन टनाच्या आसपास माल मिळेल आज.
एकंदरीत असं बागेत आलं, ह्याच्यात आलं, प्लॉटवरती आल्यानंतर कसं समाधान वाटतं का? झाडं बघून काय वाटतंय?
हो हो, खूप समाधान वाटतं.
हा, म्हणजे तुम्ही
रामा ॲग्रोटेकमुळं खूप सगळ्यात महत्त्वाचं, खूप म्हणजे खूप कमी खर्चात आणि खूप नो टेन्शन म्हणायला गेलं तरी असा प्रॉडक्ट आहे हा.
हां.
झाडाच काय तुम्हाला वाटते, झाडं जातेत का
नाही नाही, झाडामध्ये तर काय असं गेलेलं नाही एवढे
नाही, झाडाचं प्रमाण साईज आली.
जैविक असल्यामुळं फरक आहे.
फरक आहे, जैविकमुळं फरक आहे.
जे केमिकल वापरताय तुम्ही ते पाहू शकता तुम्ही झाडं किती जाते.
हो हो, शंभर टक्के केमिकलचा इफेक्ट खूप आहे. केमिकलचा रिझल्ट लवकर दिसतोय पण तो खूप घातक आहे शरीरासाठी केमिकल,
खर्चिक आहे अजून आणि अपायकारक आहे श- म्हणजे ह्याच्यासाठी.
खर्चिक आहे.
आता हार्वेस्टिंग कधी आहे म्हणजे ह्याचं काय?
आता हार्वेस्टिंग साधारणतः एक तीन ते चार दिवसात हार्वेस्टिंग होईल. येत आहेत व्यापारी, सध्या चालू आहे मागायला, मागणी चालू आहे. हा माल थोडंसं आता आपण रंगारी सोडायच्या आधी बिग बास्केटचे आले होते प्रतिनिधी, त्यांनी हा माल शंभर दीडशे प्लस एकशे पस्तीस रुपयाने मागितलेला आहे.
एकशे पस्तीस.
हो, आणि फक्त एक रंगारी सोडल्यानंतर म्हणलं एक तीन चार चार दिवसात आपण हार्वेस्टिंग करूया, कारण त्यावेळेस कलर थोडा डाऊन होता, आता कलर वाढलेला आहे.
हां,
एक
चार दिवसात रंगारीचा रिझल्ट आला का तुम्हाला?
हो, चार दिवसात रंगारीचा कमीत कमी साठ ते सत्तर टक्के रिझल्ट बसलेला आहे आतमधून, आणि गोडी पण वाढलेली आहे आणि कलर पण आलेला आहे रंगारीमध्ये. डाळिंबाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर शेतकऱ्यांनी डाळिंब हे असं खूप सेन्सिटिव्ह पीक आहे. थोडं वातावरण बदललं की लगेच तेलाचा अटॅक म्हणा किंवा बुरशीचा अटॅक लगेच होतो, म्हणजे डाळिंबाच्या बाबतीत. आणि जेवढं तुम्ही केमिकल करचा वापरचाल तेवढं झाड लवकर बळी पडणार आहे केमिकलला. त्यामुळं केमिकल न वापरता होता एवढं जैविक शेतीच करावी असं माझा शेतकऱ्यांना स सर्व शेतकरी बांधवांना सल्ला आहे.
अच्छा.
निमकरंजचं झालं तर निमकरंजचं रिझल्ट खूप चांगले आहेत. तेल्या म्हणा, कुजवा म्हणा किंवा डांबऱ्या झालं, खारडा झालं, ह्याच्यावर खूप आम्हाला चांगले रिझल्ट आलेले आहेत. निमकरंजचा फक्त एका फवारणीचा खर्च फक्त तीनशे रुपये जातो.
हां, ओके.
सृष्टीचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे आम्हाला, कारण आत्ता सध्या माझ्याकडे क्लिप नाही आहे, पण आम्ही स्वतः ही लावून टेप लावून चेक केलेले आहेत मालाचा क्वालिटी.
हां हां.
हा की तिसऱ्या ते चौथ्या दिवशी एक साधारणतः एक बोट ते दोन बोटाचा फरक पडत होता साईजमध्ये सृष्टीचा.
सृष्टीचा.
हो, बायोसृष्टीचा.
चालतंय. तुमचा अनुभव काय आता? तुम्ही दोघं पण भाऊ आहे, म्हणजे एकत्र अ, काम करता सगळे कष्ट वगैरे करून. तुम तुमच्यापैकी मोठं म्हणजे कोण आहे? थोरले हे लहान आहे का?
मोठा मी लहान, पण जास्त करून हाच पाहतो शेत.
आहे ना? ओके.
तर राम ॲग्रोटेकच्या यूट्यूबला तुम्ही जी माहिती दिली डाळिंब बागाची, त्यापासून मनापासून धन्यवाद दोघांना बी.
हां.
इथून पुढं पण पण अं, राम ॲग्रोटेक जसं तुम्ही राम ॲग्रोटेकच्या प्रोडक्टवर विश्वास विश्वास ठेवला आहे ते तसा आम्ही परत बी तडा जाऊन देणार नाही आणि ह्याच्या आधी बी गेलेलो नाही.
हं.
Rama Agrotech करून आम्हाला खूप चांगल्या पद्ध- पद्धतीने प्रतिसाद मिळाला किंवा आम्हाला तुमचं सहकार्य मिळालं. असंच सहकार्य आम्हाला पुढेही मिळो हीच आमची इच्छा. आणि Rama Agrotech हे चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याच्या समाधानावर काम करत आहे. धन्यवाद.
रामकृष्ण.